मी Kiran Vamanrao Ghongade, Republican Sena जिल्हा अध्यक्ष हिंगोली. आपल्याला आजच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या हिंगोली जिल्ह्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्यापासून 70 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या हिंगोली जिल्ह्यामध्ये घराणेशाही चालत आलेली आहे. मग ती घराणेशाही जिवंत ठेवण्याचं काम इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस, सेना, BJP यांनी केलेलं आहे. परंतु सध्याची परिस्थिती ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी एक वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक वंचिताची मोठ बांधलेली आहे आणि ही मोठ बांधत असतानाच पारंपरिक मतदार जो बुद्धिस्ट वर्ग आहे, हा बुद्धिस्ट वर्ग सर्व बुद्धिस्ट वर्ग श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. परंतु ज्या जिल्ह्याचं ओबीसीचं नेतृत्व करणारे, या जिल्ह्याचे घराणेशाही निर्माण करणारे जे तथाकथित या जिल्ह्याचे खासदार आहेत, या खासदारांनी फक्त ओबीसीच्या नावाचा फक्त वापर केलेला आहे. परंतु खऱ्या अर्थानं श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचा तळागाळातील कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने, सेने, बीजेपीने फक्त धन दांडग्या लोकांना पैशाच्या आधारावरती उमेदवार दिलेले आहेत. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी पैशाचा उमेदवार दिला नाही, परंतु तो वंचिताचा खरा गरीब उमेदवार आपल्याला हिंगोली जिल्ह्याचा कॅन्डिडेट श्री मोहन राठोड म्हणून दिलेला आहे. तो एक वंचिताचा एक खरा चेहरा खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की बुद्धिजीवी वर्ग तर आपल्या सोबतच आहे, परंतु ओबीसी समूहातला सर्वात मोठा जो मतदार आहे तो बंजारा समाजाचा मतदार आहे आणि त्या बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व उमेदवार म्हणून श्री मोहन राठोड यांना दिलेले आहे. निश्चितच आता सर्वांनी सांगल्याप्रमाणेच की आमचा लोकसभेचा उमेदवार हा लाख किंवा 1.5 लाखाच्या मताने नव्हे तर या प्रस्थापित घराणेशाहीच्या उमेदवाराच्या चारही मुंड्या चीत करून हा आमचा उमेदवार सक्षमपणे निवडून येणार आहे याची मला खात्री वाटते.